नमस्कार, Annapurna JMGमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी हिरव्या कच्च्या टमॅटोची चटणी बनवत आहे. मी 5-6 कच्चे टमॅटो असे स्वच्छ धुवून चिरून घेतले. नंतर गॅसवर पॅन ठेवला आणि त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलं. तेल घातलं, थोडं गरम झाल्यानंतर एक चमचा असं लाल तिखट टाकलं आणि हे चिरलेले स्वच्छ धुवून घेतलेले कच्चे टमॅटो ते त्याच्यामध्ये परतायला टाकले. हे छान असे परतून घ्यायचे. आणि चवीपुरतं असं मीठ टाकलं. तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. नंतर 5 मिनटं झाकण लावून ठेवलं. 5 मिनटानंतर पुन्हा मी सगळीकडून छान असं हलवून घेतलं. आणि नंतर पुन्हा 2-4 मिनटासाठी पुन्हा झाकण लावून ठेवलं. आता हे टमॅटो छान असे मऊ झालेले आहेत, म्हणजे टमॅटो शिजलेला आहे आपला. आणि या प्रकारे मी ही टमॅटोची चटणी बनवलेली आहे. घाई गडबडीच्या वेळेस डब्यासाठी झटपट तयार होणारी ही हिरव्या टमॅटोची चटणी चवीला अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.